सगळ्यांची ज्याची त्याची तयारी खूप तिच्या म्हणजे जीवाभावाचं असं वाटतं. ती कसं असतं, मुलांना खूप आवडतं. आणि आमटी आणि भाकरी पोळी असा बेत होता.
मला तुम्हाला आता पण घेऊन
माय माहेरली इसन झोका खावाय राहणार. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ व्लॉग खूप छान आहे, शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ते सगळ्यांची पळापळी चाललेली आहे. आदू दादाला ना अंघोळ करायची आहे, तर त्याला ड्रेस कोड कुठे कुठला घ्यायचा ते मम्मीला तो विचारता येतं. बघा चालला आंघोळीला अद्वैत, चालला आंघोळीला. सगळ्यांची नुसती गडबड गोंधळ आहे. इकडे बघा आर्या काय करते. आर्या तू काय म्हणते, काय हवंय तुला?
काय हवंय? काय हवंय? मी आणलं नाहीये डिओ.
हे बघा सगळ्यांच्या बॅगा पण रेडी झालेल्या आहेत.
मामांकडे असेल बघ.
चला आता चाललो आहोत चिखलोळहून, नंतर आपल्याला जायचं आहे लग्नाला धुळ्याला. सापडत नाहीये.
याच्यात
तर बघा आता तयारी चाललेल्या आहेत सगळ्यांच्या. इकडे गडबड आहे. हे बघा आदू आंघोळीला चालला ना.
हा चाललो मी आंघोळीला.
आणि आर्या आमची काल ह्या झोळीत झोपली होती. दीदीची आणि अक्कांची तयारी झालेली होती. आणि आर्या बघा तयारी होऊन मस्त सफरचंद खाते. हा कपडे घेऊन फिरत होता, पण ब्रश मात्र त्याचा बाकीच होता. लवकर होऊन निघायचं होतं ना, त्याच्यामुळे सगळी गडबड चालली होती. कोणी आवरत होतं, कोणी नाश्ताच करत होतं. हे बघा इकडे सिद्धू नाश्ता करतोय. म्हणजे ज्याला जसं मिळेल तसं जो जो तो ज्याचं त्याचं बघत होतं. मस्त वाटत होतं, पूर्ण घर असं भरून गेलेलं होतं. <laughs> किलबिल किलबिल सगळ्यांचा आवाज. <laughs> सगळ्यांची ज्याची त्याची तयारी चाललेली आहे. चार्जर पण द्या माझा, इथेच लावलाय.
महाराणीसाठी, महाराणीसाठी.
लागले तर व्हिडिओ करतोय का?
का म्हटलं काय असं?
ए दाजींना पण घे रे, एक टाइम ब्लॉग मध्ये नीट दाजी.
करशील रे.
दाजी कुठे गेले?
चला लग्नाला जायचंय. चला लग्नाला जायचंय, चला लवकर. काय झालं तर गाड्या होत्या दोन, दीदीची एक आणि सविताताईंची एक. मग त्याच्यामुळे आणि हे दोघं जण आहेत ना, सिद्धू आणि आपला आदू, यांना एकाच ठिकाणी बसायचं होतं. त्याच्यामुळे ते बरोबर असे सेटिंग लावत होते, कोण कुठे कोण कुठे. सिद्धू बरोबर बॅगा पोचवत होता. ज्या गाडीत त्याला बसायचं होतं ना त्या गाडीतच त्याने त्याची बॅग ठेवली.
आणि आता आम्ही सगळे निघालो आहोत. चला फायनली सगळे आता गाडीत बसतो आहोत. ही आधीच जाऊन बसली. लहान मुलं असले ना की आवरायला जरा वेळच लागतो, त्याच्यामुळे तरी आम्हाला इथेच जवळजवळ दहा वाजून गेलेले होते. दहा वाजता निघालो, पण काही नाही, दोन अडीच तासाचा रस्ता होता. फायनली प्रवासाला सुरुवात झालेली आहे. लहान मुलं असले की वेळ लागतो, त्यांचं सगळं करण्यात थोडासा वेळच जातो, त्यांचे कलेप्रमाणे घ्यावं लागतं. आणि आता पोचलो आहोत चांदवडमध्ये. चांदवडमध्ये आल्या आल्या सगळे म्हणतायत की थोडासा चहा घेऊया, म्हणजे सगळे आम्ही मोठे आणि लहानांना मात्र लगेचच चैन पड मिळते ना, खायचं प्यायचं आहे. तर आम्ही चहा घेतला आणि ह्या बाकीच्यांनी ना पुन्हा काहीतरी पावडे वगैरे घेतले. चांदवडमधील प्रसिद्ध हॉटेल आहे भैरवनाथ तिथे, आणि पूर्वी तर खूपच अगदी तो एकच स्टॉप होता जाण्या येण्याचा. दीदीचं ना चांदवडच्या म्हणजे कॉलेजलाच तिचं इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि त्यामुळे तिला ते <laughs> भैरवनाथ हॉटेल म्हणजे खूप तिच्या म्हणजे जीवाभावाचं असं वाटतं. ती गेली की तिथे म्हणते चला चला वडापाव पाववडा खाऊया, भजी खाऊया असं असतं, कारण नाश्ता तोच राहायचा ना त्यांचा. चला आता निघालो आहोत चिखलोळच्या दिशेने. चिखलोळला जायचं आहे, मस्त मज्जा करायची आहे. पुढे बघा व्हिडिओमध्ये चिखलोळला खूप मजा आली मुलांना. हेच मुलांना हवं असतं खरं तर. मुलांची तर एकच झुंबड उडाली. कोणी हे बघा वासरू घेऊन आला आदू, कोणी काय करतंय, कोणी शूटिंग करतंय. आणि अशा परिसरात आल्यावर ना शहरात असल्यामुळे कसं असतं, मुलांना खूप आवडतं. आणि चिखलोळला तर मला तर तुम्हाला माहिती आहे खूपच आवडतं मला आणि खैरनार सरांना, त्यामुळे काय आता ते सांगायचं नाही. कोण येतं? पोलिसांकडे नाव दिलं. हां. सोमवार असल्यामुळे नॉनव्हेज नव्हतं. मस्त पातोड्याची आमटी आणि भाकरी पोळी असा बेत होता. तिकडे सांगा ना मग एकदा, ताट चांदीचं असलं तरी.
हा, ताट चांदीचं असलं तरी काही फायदा नाही, जेवण महत्वाचं आहे.
मस्त जेवण वगैरे झालं आणि निघायची तयारी.
सकाळले दुपारले लग्न लागी.
हा नाही, संध्याकाळी
बुधवारले असल्या ऑफिस सापडा.
इकडनं तशात ना मस्त का चहा पाणी करी गाव नाही वाटलं काय.
हा पण मग हा मग जसा वेळ सापडणार तसं तुला फोन कर. आपा म्हणे मी झोपेलच रासू, तुम्ही का ते तथा निरानात का काय का मग आतेच निघाणार का आराम करायना.
वा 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 वा.
नाही मी ते उभं राहून जातो घेईल चिंचेचा पाला तुम्हाला आता पण घेऊन दाखवेल.
माय व माहेरली इसन झोका खावाय रायना.
बस बस. उतर उतर, मी पण
काय घेता आता?
आदू सरक. हा मग बाई मामानं गावले.
मामाला गावले.
चल मी पण येते.
एक पाय इकडे, एक पाय तिकडे.
हा
उतर ना दूध.
उठ.
हा, इकडे पाय ठेव तू.
हा, हाड बघा, ज्याचं वजन आहे त्यांनी इकडे पाय ठेवा.
घ्या मग.
हा.
हा, थांबा, <laughs> बाहेर नाही पडले, बाहेर नाही, आतच.
चढ चढ. नाही, पाय मध्ये चढ.
पण ना मला असं वाटतं पाय चेंगरले जातील.
नाही, नाही, बाहेर पाय ठेव, बाहेर.
हा, झोका घ्या. एक जणीने बसायचं, एक जणीने उभा राहायचं.
हा. द्या मला झोका एकदा.
हा, झोका घे पल्लवी.
हा, जमलं जमलं.
खाली फोल्ड करायची पाय.
जमलं का?
हात नाही सोडायचा.
दोघं पडले आता. बस.
चढू का? बस, नको, बस.
हा, असं चढवायचं.
बस बस बस.
आई म्हणताय थोडे पाप.
तिथून निघालो आणि लगेच ना आपल्या घरी आलो. आपलं घर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपले चिखलोळच्या घरचे ब्लॉग खूप तुम्ही बघतात. जेव्हा मी चिखलोळला येते मस्त असं मज्जा येते, खूप आठवणी येतात. तर म्हटलं चला थोडा वेळ का होईना जाऊन येऊ. घर आता दोन महिन्यापासून बंद होतं, त्याच्यामुळे साफसफाई वगैरे तर काही आता करता येणार नाही म्हटलं. वेळ पण कमी होता आणि थांबायचं पण नव्हतं. फक्त असं दरवाजा वगैरे उघडून घेऊ म्हटलं. आणि सगळं काम झालं ना हे कंपाऊंड वगैरेचं, तर यांनी बघितलं नव्हतं कोणी, म्हणून मग सगळ्यांना घेऊन आली. आणि सगळं पॅकिंग करून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे काही जास्त बघण्यासारखंही नव्हतं. सगळीकडे जीव अटकतो, कधी कधी वाटतं मनालाही थोडीशी रिटायरमेंट हवी, थोडी शांतता हवी. आता बघा गावाला म्हणजे आली की लगेच गावाचं मला असं मी अडकत जाते. नाशिकला गेली की नाशिकला अडकत जाते, पुण्याला आली की गुरुबाळात अडकते. म्हणजे असं कधी कधी वाटतं थोडंसं मनाला पण पाहिजे होती की नाही रिटायरमेंट, म्हणजे ते थोडंसं शांत तरी बसलं असतं. चला मग आजचा व्लॉग मी इथेच सं चला आता चिखलोळून निघालो आहोत धुळ्याला जायला. आणि धुळ्याला ना लग्न आहे, तर लग्न कोणाचं आहे ते पुढच्या भागात बघा. आणि आता हा प्रवास आपला दोन तीन दिवस चालूच राहणार आहे. तर चांगला असा प्रतिसाद आपण देत आहात, तर असाच सपोर्ट असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.